गाईज, आम्ही आणि पप्पा गेलो होतो nashikचा चामरलेणीना. तर मी आणि पप्पा टू व्हीलरवर निघालो. काय पाऊस उघडा होता ना आज आणि मला सुट्टी पण. मग आम्ही निघालो आम्ही फिरायला, ट्रेकिंग करायला. किती छान निसर्ग दिसतो हिरवागार. आज मम्मीला ना आणलं, आज मम्मीला सुट्टी होती, शूटिंग करायची होती. तर बघा मी कसा शूटिंग करतोय. मी कॅमेरा पकडून ठेवलेला आहे, स्टिक नाही दिसत पण कॅमेरामधून असं निसर्ग छान छान दिसतो. पप्पा सारखे सांगू राहिले की नीट स्टिक पकड, नीट स्टिक पकड. मी नीटच पकडतो ना. मम्मीला तर माहितच नाही आम्ही फिरायला आलो. <laughs> मम्मीला माहित चाललं तर किती वाईट वाटेल. मम्मी मला तर घाबरूच वाटू राहिली. असं निसर्गामध्ये फिरायला छान वाटतं ना गायजी. तुम्हाला आवडतं का कमेंट मध्ये सांगा. चिक्की चिक्की जी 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 जी. तर गायज आता आम्ही पोहोचलो त्या ठिकाणी.
चल उतर खाली, अलगद उतर.
माझ्यासाठी पाण्याची बॉटल आणि खायला आणलंय.
स्टॉप रेकॉर्डिंग.
तर आम्ही वरती चाललोय.
हे आहे चामरलेणी.
आम्ही इथं पोहोचलेलो आहोत. घ्यायचंय का
एअरपोर्टचा एरिया आहे का?
खरंच? काहीच नाही. इथं बोर्ड लावलाय बघा गाईज.
घ्या ना, खायला लागेल.
गाईज नो.
तर आपल्याला रस्ता दिसतोय ना, तर इथून जायचंय. चला मग. आता किती छान हिरवी झाडं दिसत आहे. रस्ता पण छान आहे. किती स्वच्छता आहे, किती थंड वाटू राहिलं. असं वाटतं आज पाऊस पडील, पण पडलंच नाही. किती स्वच्छता आहे. अशी स्वच्छता व्हायलाच पाहिजे, म्हणजे पर्यावरण स्वच्छ राहील. आम्हाला चालायला बी काहीच होणार नाही.
या इथून पायऱ्या चालू होत्या. तिथून त्या तिथून
आता जिन्यात स्टार्टच होणार आहे, तर चला पाहू.
पक्क धर. ते तोंडासमोर धर व्यवस्थित.
इथून जायचंय.
प्लान कर देता
इथं तुम्ही बसू शकता, तुम्हाला माहिती वाटू शकता. तुम्ही थकले तर. असं वाटतं जंगलमध्ये टायगर तर नसेल ना, आणि आलं तर भीती वाटती, पण पप्पा आहे ना सोबत. इथं थोडा वेळ थांबलो, कारण की पप्पाचं काम आहे, काहीतरी शोधताय ना ते.
फुलपाखरू गेला.
तोपर्यंत मी इकडे तिकडे बघतो. झालं आता, आता निघतो आम्ही.
समोर धर ना. हां, चालू आहे पूर्ण.
जिन्या लागलेत आहे आता.
काहीतरी व्यवस्थित धर, व्यवस्थित धर,
कसं बोलतो मी?
ते व्यवस्थित धर. हां, काहीतरी बोल ना. लक्ष आता पायऱ्या सुरू झाल्या आहे.
बोलतो. पायऱ्या आता सुरू झाले. लांब लांब पायऱ्या आहे ना, मग जिना चढायला थकू नाही येत.
व्यवस्थित पकड, खाली पाडून.
दगडी काम बांध आहे ये. मी अशी सुंदरता कधी पाहिलीच नाही आणि स्वच्छता बी नाही. खरं तर ट्रेकिंग रोज करायची असते, आपली हेल्थ चांगली असती.
चलो.
अब भाई.
जाय ते पाणी दाखव बाई. हळू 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 ते पाणी दाखव, दोन्ही हाताने पकड. हा, दाखव ना पाणी जवळ.
पाणी.
बस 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 बस. कोणतं? हे हे हे. हा, दोन्ही हाताने व्यवस्थित धर.
पान लावलं मी, असं जायला रस्ता केला.
इथं बी
वर धर, वर. हा,
पाणी जायला ठेवलं.
पाणी जायला.
हा एक तोडला.
दोन्ही हाताने व्यवस्थित धर.
वरती जसं जसं चालतोय ना, मग तसं पाणी लागू राहिलं. पण आम्ही पडणार नाही, कारण की मी ट्रेकिंगचे शूज घातले.
किती पायऱ्या झाल्या असतील? तू दोन्ही हाताने व्यवस्थित धर.
बापरे.
इथून
सिटी nashik, आमचं नगर कुठे? तर इथून पूर्ण सिटी दिसते nashikची.
खूपच मोठे आहे भाई.
पूर्ण बादल बादल दिसतंय.
वर, उपर दाखव, उपर या. स्थिर धर, दोन्ही हाताने धर, दोन्ही हात.
ओ आई, हा जास्त.
जास्त खाली ते टेकू नको, असं स्थिर धर. हा, वर दाखवायचं आणि खाली बघायचं.
पप्पा मला सांगताय शूटिंग कशी काढायची. मला तरी पण छान येते, पण खूप जास्त.
तर सांग नाही.
बटरफ्लाय बटरफ्लाय कॅप काढू. तर आम्ही खूप उंचात पोहोचलो, पण मी थकलो नाही, कारण की मी स्ट्रॉंग आहे. इतर रानवर ना,
थांब ना,
इतर रान. मी इंडियाचं फ्लॅग आणलं होतं ना, म्हणून लावत होतो मी. चिखलात रोहत होतो. तर मी बी पाणी जायला पानचं हे बनवलं.
हो या.
मला उतरताना खूप मजा येत होती, कारण की ब्रेकच लागत नव्हता, पण मी कसा तरी ब्रेक मारला.
थोडं हळू.
हात नको लावू.
असं तोडून टाक.
त्या छोट्या बच्च्याला म्हणा, बेस्ट लक. उचलून ये त्याला म्हणा, हळूहळू चाल म्हणा, हळू चाल तू जरा.
मी वरतून चढलो, खालून चढलो, पण मला थकवाच आला नाही. किती फास्ट चाललो मी. मज्जा येते ना. मी कसं जम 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 करतोय, मग मज्जा येते तशी. मी कॅब बी आणली होती, कारण की मला सन ना लागे. सन म्हणजे ऊन, आणि त्याला आम्ही सूरज बी म्हणता, सूर्य बी म्हणता, त्याला खूप नाव असतात. ते तर आपली ट्रिप होणारच आहे, म्हटलं म्हणजे झाली पण आपली ट्रिप. तर चला, मी तर घरी जाऊन मम्मीला सरप्राईजच देणार आहे. मग मम्मी केवढी रागवेल मला.
इकडनं इकडनं लक्ष.
तिला आम्ही टाकून पळालो. तिला आता चढवलं बी नाही आलं असतं माझ्यासारखं. ती लगेच थकून जाते, कारण की ती माझ्यासारखी चॅम्पियन नाहीये. आणि आपली ट्रिप इथं हो झाली. आम्ही आता बाईक कडे निघालो बाईक रेस करायला, म्हणजे बाईक राईड.
चल लवकर. चल.
मला घेऊ द्या ना स्टिक.
ते व्यवस्थित धर. खाली पाड. ते तुलाच धरेल बरोबर पाय. कष्ट होईल. चल लवकर. ते पोलीस दादा आले पाय, पोलीस दादा आले. आता धरल, धरतीलच तुला. म्हण म्हण रे.
आता आपला ॲडव्हेंचर झालेला आहे. तर आता आम्ही चाललो घरी, माझा क्लास पण आहे. तब तक तुम्हाला बाय. स्टॉप. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहत राहा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
केली म्हणा थोडी.
तोपर्यंत तुम्हाला बाय, टाटा. <laughs>